आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण इयत्ता 5वी आणि इयत्ता 8वी या दोन वर्गांची गुणपत्रिका कशी असेल ते जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आधार आहे तो 7 डिसेंबर 2023चा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय. इयत्ता 5वी आणि इयत्ता 8वीच्या मूल्यमापनाच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे बदल हे झालेले आहे. त्याच पार्श्वभूमीवर गुणपत्रिकेचं स्वरूप सुद्धा बदललेलं आपल्याला प्रामुख्याने दिसते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुणपत्रिका कशी असावी या अनुषंगाने महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सुरुवातीला गुणपत्रकाच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना जाणून घेऊया आणि त्याच्यानंतर गुणपत्रकाचा नमुना. शेरा या स्तंभामध्ये विषयनिहाय उत्तीर्ण अनुत्तीर्ण याची स्पष्ट नोंद करण्यात यावी. कला, कार्यानुभव, आरोग्य व शारीरिक शिक्षण या विषयांसाठी दोन्ही सत्रांचे मिळून आकारिक मूल्यमापन होणार आहे. त्यामुळे या विषयांच्या बाबतीत दिनांक 20 ऑगस्ट 2010च्या सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन कार्यपद्धतीच्या शासन निर्णयातील 10.2 मधील श्रेणी पद्धतीनुसार श्रेणी देण्यात यावी. गुणपत्रकावर गुण देण्यात येऊ नयेत. पुनर्परीक्षा गुणपत्रकामध्ये कला, कार्यानुभव, आरोग्य व शारीरिक शिक्षण यांच्या श्रेणीची नोंद घेऊ नये. वार्षिक परीक्षेमध्ये एखाद्या विषयामध्ये विद्यार्थी अनुत्तीर्ण झाला असेल तर त्या विषयासाठी पुनर्परीक्षा घेण्यात येईल असा शेरा देण्यात यावा. संबंधित विद्यार्थ्यांना अथवा पालकांना परीक्षेच्या निकालाच्या दिवशीच गुणपत्रक उपलब्ध करून देण्यात यावे. अशा प्रकारच्या काही महत्त्वाच्या सूचना या शासन निर्णयात दिलेल्या आहे. आता आपण जाणून घेऊया परिशिष्ट अ च्या माध्यमातून गुणपत्रक नमुना, वार्षिक परीक्षा, पुनर्परीक्षा अर्थात गुणपत्रकाचा नमुना कसा असावा. इयत्ता 5वी आणि इयत्ता 8वीच्या अनुषंगाने हा गुणपत्रकाचा नमुना आहे हे आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल. सुरुवातीला शाळेचं नाव, शाळा UDISE क्रमांक, शैक्षणिक वर्ष, विद्यार्थ्यांचे नाव, हजेरी क्रमांक असेल तर तुकडी आणि इयत्ता 5वी आहे की 8वी आहे त्याची नोंद. त्यानंतर अनुक्रमांक, विषय, किमान आवश्यक गुण, एकूण गुण 50 किंवा 60 पैकी आणि शेरा उत्तीर्ण किंवा अनुत्तीर्ण, प्रथम भाषा, द्वितीय भाषा, तृतीय भाषा, गणित, पाचवीच्या संदर्भात परिसर अभ्यास भाग 1 व 2 आणि आठवीच्या संदर्भात सामान्य विज्ञान असा उल्लेख विषयाच्या अनुषंगाने अपेक्षित आहे. सामाजिक शास्त्र इयत्ता आठवीसाठी कला, कार्यानुभव व आरोग्य व शारीरिक शिक्षण यांच्या श्रेणी, शेकडा गुण, शेरा उत्तीर्ण किंवा पुनर्परीक्षा, निकालाचा दिनांक, वर्ग शिक्षक नाव व स्वाक्षरी, मुख्याध्यापकांचं नाव व स्वाक्षरी आणि शाळेचा शिक्का अशा प्रकारचं आपल्याला हे गुणपत्रक स्क्रीनवर प्रामुख्यानं दिसत आहे. पाचवी आणि आठवीच्या संदर्भातलं हे महत्त्वाचं असं गुणपत्रक आहे. शासन निर्णय क्रमांक RTE 2022 प्रकर 276/SD 1 दिनांक 7/12/2023 सोबतचे परिशिष्ट 1 गुणपत्रकाचा नमुना हा इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीच्या संदर्भात आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल. या अनुषंगाने महत्त्वाचे विविध मुद्दे आहेत, ते आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलेच आहे. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.